Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुंभ या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची कुंभ या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, सुख, समाधान, संतती, भाग्य, मित्र परिवार, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभ गुरुची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये आज कुंभ या राशीला मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे, गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, संचार, संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ फले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच शिक्षक इत्यादी लोकांना हा मिथुन राशीतील गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह मार्केटिंग, वार्ताहर इत्यादी लोकांना, त्याचप्रमाणे काउन्सिलिंग करणारी लोक, त्याचप्रमाणे धर्मगुरू, तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग, तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बोधचिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. यानंतर आपण कुंभ राशीला हा मिथुन राशीतील गुरुग्रह कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या यापूर्वी गुरुग्रह चतुर्थस्थानातून भ्रमण करत होता. अर्थात कुंभ राशीला साडेसाती सुरू असल्यामुळे कुंभ राशी व्यक्ती मानसिक त्रासाला सामोरे जात आहेत. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर मात्र गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तीच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना साडेसातीतील त्रासातून मुक्तता देणारा राहणार आहे. अर्थात कुंभ राशीच्या धनेश द्वितीय स्थानाचा मालक गुरुग्रह व लाभस्थानाचा मालक गुरुग्रह कुंभ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान मोठ्या संकटातून मुक्तता करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना सट्टा, लॉटरी तसेच शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक व्यवहारातून लाभ घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच रखडलेले मोठे आर्थिक व्यवहार घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. कुंभ राशीचा हा पंचम स्थानातील गुरुग्रह शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणार राहणार आहे. हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना प्रेम प्रकरणातून यश निर्माण करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात प्रेम प्रकरणाचे रूपांतर विवाह योगामध्ये करण्यासाठी हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना मदत करेल. अर्थात जी जी मुले मुली कुंभ राशीची विवाहासाठी उत्सुक आहेत त्या त्या मुला मुलींचे विवाह घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशीसाठी राहणार आहे. अर्थात कुंभ राशीच्या व्यक्तींना विवाह सौख्यासाठी सुद्धा हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा पंचमस्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह राहणार आहे. मान सन्मानामध्ये वृद्धी घडवून आणणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात आपल्या इच्छांची पूर्तता करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. हा लाभस्थानावर दृष्टी ठेवत असलेले गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य चांगले देईल. तसेच बंधुरागाचे मोठ्या बंधूंचे सहकार्य सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना चांगले देईल. तसेच हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या लग्नस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे अर्थात कुंभ राशीवर दृष्टी होत असल्यामुळे हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आत्मविश्वास वृद्धी करणारा राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी होण्याची शक्यता या दरम्यान राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे या दरम्यान पाहावयास मिळेल. कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात लग्नस्थानावर दृष्टी कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात कुंभ राशी व्यक्तींना दीर्घ आजारातून मुक्तता करणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींची वाणी अर्थात धनेश गुरुचे लग्नस्थानातील भ्रमण कुंभ राशी व्यक्तींची वाणी या दरम्यान प्रभावशाली होईल. ज्या ज्या कुंभ राशी व्यक्ती कम्युनिकेशन स्किल तसेच टीचर, ॲडव्हर्टाईज, पब्लिशिंग तसेच दळण क्षेत्र तसेच शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रात कार्य करीत आहेत त्या व्यक्तींना हा मिथुन राशीतील गुरुग्रह अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे लाभेश व धनेश गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहणार आहे. अर्थात कुंभ राशी व्यक्तींचे इन्कम सोर्स या दरम्यान वाढण्याची शक्यता राहणार आहे. आर्थिक लाभ वेगवेगळ्या प्रकारे कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान घडून येणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना वेगवेगळ्या क्षेत्रातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता या दरम्यान राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये वेगवेगळ्या संधी निर्माण होण्याची शक्यता या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे व त्यातून चांगले आर्थिक लाभ कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान राहणार आहे. हा पंचमस्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानावर दृष्टी ठेवेल. अर्थात हा भाग्यस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान प्रत्येक क्षेत्रामध्ये भाग्याची साथ राहील. कुंभ राशी व्यक्तींना उच्च शिक्षणासाठी हा गुरुग्रह मदत करेल. तसेच उच्च शिक्षणासाठी विदेश भ्रमणाचे योग सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना देणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य चांगले देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. गुरुजनांचे सहकार्य देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा राहणार आहे. तसेच तीर्थयात्रेचे योग सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये चांगले यश देणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल, अर्थात कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. अर्थात हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना अनिष्ट परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह या दरम्यान दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढवणार राहणार आहे. या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी मोठे आर्थिक व्यवहार करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींचा खर्च वाढण्याची शक्यता राहणार आहे. आर्थिक लॉस होण्याची सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना शक्यता राहणार आहे. कौटुंबिक खर्च सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना वाढण्याची शक्यता राहणार आहे. या दरम्यान मोठे आर्थिक व्यवहार करत असताना कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान थोडीशी काळजी घ्यावी. या व्यतिरिक्त दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. ध्यान धारणा इत्यादी गोष्टीमध्ये हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना चांगले यश देईल.
या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व आपणास ज्योतिष मार्गदर्शन हवे असल्यास, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या नंबरवर व्हॉट्सअप करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.